बॅक्टेरिया असतील किंवा इकोला असतील, तर ते काय करणार? ते जो यातला जो मीडिया आहे तो मीडिया खाणार, H2S produce करणार. H2S produce केल्यामुळे काय होणार? ते पाणी जे आहे ते काळं पडणार. पाणी काळं पडलं याचा अर्थ काय? आपलं पाणी खराब आहे. मग गावाकडच्या लोकांनी काय केलं पाहिजे? लगेच ब्लिचिंग पावडर पाणी टाकली पाहिजे किंवा ते पाणी लगेच प्रयोगशाळेत तपासायला दिलं पाहिजे. ही टेस्ट ह्याच्यामध्ये काय करायचं? ही झाकण जे आहे हे काढून घ्यायचं. हे तुम्हाला फक्त डेमो सांगतो मी हा. तर दाखवतो.
राजीनामा.
आता ह्या बॉटलमध्ये या इथे अशी खूण ॲरो केलेला आहे. ह्या ॲरोपर्यंत काय करायचं? पाणी टाकायचं आणि पाणी टाकल्यानंतर ही बॉटली अंधाऱ्या जागेत 24 तास ठेवायची. 24 तासानंतर समजा ही बॉटलमधलं पाणी जर काळं पडलं तर समजून घ्यायचं पाणी आपलं अनफिट आहे, पाणी पिण्यास नाही योग्य. त्याच्यानंतर त्याची पुढची प्रोसेस जी आहे ती ग्रामपंचायत लेवलला सुरू करायची. आपण तुम्हाला डेमो दाखवतो. हे जे पाणी आहे हे बोरचं पाणी घेतलं आहे मी, ते बिसलेरी बॉटलमध्ये घेतलं आहे मी, खालचं बोरचं पाणी घेतलेलं आहे. या पद्धतीने भरायची आणि ही बॉटल जी आहे ती आपल्या अंधाऱ्या जागी जिथं अंधार असतो तिथे ठेवून ठेवायची. 24 आवर नंतर बॉटल पाहायची. जर त्यामध्ये पाणी काळं पडलेलं असेल तर पाणी समजून घ्यायचं त्या पाण्यामध्ये इकोला असेल किंवा कोलिफॉर्म बॅक्टेरिया असेल. त्यानंतर त्याची पुढची प्रोसेस करायची. हे ठेवून दे. आता आपण केमिकलच्या टेस्ट पाहूयात. आता आपण ज्या लॅबमध्ये टेस्ट करतो केमिकलच्या, तशा आपण फील्ड के टेस्टमध्ये येतं. आपण लॅबमध्ये 15 टेस्ट करतो, तर त्यात कोणत्या असतात? Colour taste, odour, pH, EC, TDS, calcium, त्यानंतर टोटल हार्डनेस, त्यानंतर alkalinity, fluoride, nitrate, iron sulphate, ह्या सगळ्या टेस्ट आपण त्यामध्ये पाहत होतो. तशाच प्रकारच्या टेस्ट आपण इथेही पाहतो. किटमध्ये जेव्हा लिमिटमध्ये आहेत आपण त्या पण पाहत होतो. तर आता आपण पहिली एक pH taste पाहूयात. pH, पाण्याचा pH हा खूप महत्त्वाचा घटक आहे. पाण्याचा जो pH असतो त्याची BIचे स्पेसिफिकेशन आहे 10-500-2012, BI specification 10-500-2012. त्यानुसार काय सांगितलेलं आहे? pHची रेंज जी आहे ड्रिंकिंग वॉटरची ती 6.5 ते 8.5 असली पाहिजे. 6.5पेक्षा कमी असेल तरी ते पाणी आपल्या कामाचं नाही आणि 8.5पेक्षा जास्त असेल तरी पण ते कामाचं नाही. कसं?
जे पाणी असतं हे आपलं तुम्हाला जनरल माहिती आहे, आपल्या बॉडीचा जो ब्लड आहे त्याचा पीएच हा अल्कलाईन असतो. त्यामुळे पाणी ही आपल्याला शक्यतो अल्कलाईन म्हणजे त्या रेंजमध्ये पाणी पिलं पाहिजे. तर आता ज्यावेळेस पीएच हा 6, पीएचची रेंज जी आहे ते 0 ते 14 आहे. पीएचची रेंज किती आहे? 0 ते 14. त्यामध्ये 6पर्यंत जो आहे पीएच तो जो असतो ॲसिडिक, ठीक आहे. आणि 7.5च्या पुढं म्हणजे 6, सॉरी, 6.5 ते 8.5, 8.5च्या पुढे गेला पीएच की तो अल्कलाईन जातो. जो 14 असेल तो एकदम एक म्हणजे खूपच अल्कलाईन झाला तो, ठीक आहे. आता जर पीएच समजा 6.5 असेल च्या खाली असेल, त्याचा अर्थ काय? पाणी ॲसिडिक आहे. पाणी ॲसिडिक असेल, साहजिक तुम्ही पाणी पिऊ शकणार नाहीत. पाणी पिलं तुम्ही की छातीत जळजळ होणार, त्यामुळे तुम्ही पाणी पिऊ शकणार नाहीत ते. आणि जर पाणी अल्कलाईन असेल म्हणजे 8.5च्या पुढं असेल तर काय होणार आहे? जर समजा तुम्ही आपल्या सायन्समध्ये आपण जर NaOHची आपण कधी टेस्ट पाहिली असेल तर NaOH पाण्यात टाकलं की असं ते त्याला मराठी लाळीस असं चिकट बनते बघा. तसं ते पाणी पिताना आपल्याला असं जाणवतंय, असं काहीतरी आपण असं लाळीस काहीतरी पाणी प्यायला येतो. जसं स्पेशली मासे बघा तुम्ही हात लावल्यानंतर कसं जाणवतंय, तसं ते टेस्ट आणि त्याचं ते जाणवतंय आपल्याला. तर त्यामुळं पाण्याची जो पीएच असतो तो 6.5 ते 8.5 याच दरम्यान असला पाहिजे, ठीक आहे. आता ही टेस्ट कशी करायची? आता हे जे आहे ना, हे चंचू पात्र घ्यायचं आणि ह्याच्यामध्ये काय करायचं, हा पीएच पेपर डीप करायचा आणि डीप केल्यानंतर त्याचा कलर येतो. जो कलर येईल तो कलर आपण त्या पीएच पट्टीवर पाहायचा कशाला मॅच होतो. ज्या ठिकाणी तो मॅच होईल त्या ठिकाणी त्या पाण्याचा पीएच असेल. आता ही आपले पीएच पेपर ही म्हणजे एक प्रायमरी स्टेप आहे समजा. लॅबमध्ये आपण काय करत होतो, लॅबमध्ये आपण डायरेक्ट पीएच मीटर वापरत होतो, ठीक आहे. आणि यात काय करणार आहे, समजा पाण्याचा पीएच किती आहे, 6 आहे, 7 आहे, 8 आहे, 9 आहे, 10 आहे. लॅबमध्ये काय करतंय, पाण्याचा पीएच किती आहे, 7.5, 7.02, 7.20, मग डिजिट जे आहे ते लॅबमध्ये करणार आपल्याला, ठीक आहे. तर ते पाणी जे आहे लॅबमध्ये आपण कशाने टेस्ट करतो, पीएच मीटरने. लक्षात आलं का? आता याचा पाण्याचा पीएच किती आलाय हे बघा, हे 8 आलाय, म्हणजे ठीक आहे, 6.5 ते 8.5 म्हणजे पाणी प्यायला चांगलं आहे. दाखव त्यांना. दिसतंय ना, लक्षात आलं? हा पीएच. त्याच्यानंतर दुसरी टेस्ट जी आहे तर आपण एक यातले टेस्ट पाहूयात. आहे
आपलं किट केवढे तिथे?
आपण एक नायट्रेट टेस्ट पाहूयात. आता मी रॅन्डम घ्यायला टेस्ट सोडूया, आपल्याला टाइम लागेल त्यामुळं.
ते पाणी तरी संपलं कशाचं?
मंत्रालयामधनं पत्र आलं होतं, महाराष्ट्रामध्ये 7 जिल्ह्यामध्ये नायट्रेट निघालं, त्याचा LAQ झाला, त्याच्यामध्ये आपल्या बीडचं नाव आहे. तर आपले 2023-24मध्ये एक 40 सोर्स बीड जिल्ह्यातले नायट्रेट बाधित निघाले आणि 24-25मध्ये फक्त परळीचा एक सोर्स नायट्रेट बाधित आहे आपला, लामानदांडा काय ते परळीचा. तर नायट्रेटला थोडं राज्य शासनाने सिरियस घेतला विषय आणि त्याचा LAQ झालेला आहे. नायट्रेट आपल्याला माहीत पाहिजे की कुठल्या आपल्या स्रोतामध्ये नायट्रेट आणि ते पाणी पिण्यायोग्य नाही. सध्या 2024-25मध्ये बीडमध्ये नाही निघाले होते, पण 23-24मध्ये 40 सोर्स निघाले होते नायट्रेटचे.
40.